नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. samaj kalyan vibhag bharti प्रक्रिया यामध्ये समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या अंतर्गत 219 जागांसाठीची भरती प्रक्रिया जी आहे सरळ सेवा भरती ही राबवण्यात येणार आहे. या भरती प्रक्रियेमध्ये TCS pattern TCSकडून परीक्षा घेण्यात येणार असून तो TCSचा जो पॅटर्न आहे या TCSच्या पॅटर्नमध्ये संगणक आधारित 3 ते 4 प्रश्नांचा समावेश असतो. म्हणजे प्रत्येक जे आहे टॉपिकमध्ये परीक्षा घेताना TCSमध्ये संगणक आधारित 3 ते 4 प्रश्न विचारले जातात. 3 ते 4 प्रश्नांची महत्त्वाचे प्रश्न, जे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत यामध्ये संगणक आधारित प्रश्न विचारले जातात. यासाठीच आजच्या सेशनमध्ये महत्त्वाचे जे 20 प्रश्न आहेत ते कव्हर करूयात. हे जे प्रश्न आहेत यामध्ये युनिक असे प्रश्न आहेत. या अगोदर जे प्रश्न आहेत आलेले आहेत, PYQ आहेत. त्याचबरोबर TCS पॅटर्ननुसार नेहमीच अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. तर पाहूयात संगणक आधारित जे प्रश्न आहेत, महत्त्वाचे प्रश्न आजच्या सेशनमध्ये कव्हर करूयात. पहिला प्रश्न आहे, वर्ड प्रोसेसरमध्ये खालीलपैकी काय वर्तमान दस्तऐवजाची डॉक्युमेंट म्हणजे माहिती देते? म्हणजे वर्ड प्रोसेसर जे आहे या वर्ड प्रोसेसरमध्ये खालीलपैकी कोणती जी वर्तमान दस्तऐवजाची म्हणजेच डॉक्युमेंटची माहिती देते? पर्याय यासाठीचे स्टेटस बार, ड्रॉइंग टूलबार आहे, टॅब स्टॉप आणि रिव्ह्यू. तर पाहू शकता स्टेटस बारचा जो ऑप्शन आहे, वर्ड प्रोसेसर जो ओपन केलेला आहे, वर्ड प्रोसेसरमध्ये वर्तमान म्हणजे चालू जे डॉक्युमेंट आहे तुमचं ओपन आहे याबद्दलची माहिती स्टेटस बारमध्ये दाखवली जाते. ज्याच पद्धतीने पाहू शकता आता हा क्रोम सेक्शन ओपन आहे किंवा PDF section open आहे, तर यामध्ये इथे ऑप्शन आहेत खाली टास्क बार. तर टास्क बार बोलतो आपण, स्टेटस दाखवतो की हा ओपन आहे. याच पद्धतीने स्टेटस बार जो आहे हा वर्ड प्रोसेसरमध्ये वर्तमान दस्तऐवजाची माहिती जी आहे डॉक्युमेंटची माहिती देता, म्हणजेच पर्याय क्रमांक ए जे आहे स्टेटस बार यासाठीचं बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक ए उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मधील खालीलपैकी कोणत्या टॅब अंतर्गत कट ही कमांड येते? कटची जी कमांड आहे हे कटची कमांड मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मध्ये कोणत्या टॅबमधून आपण ओपन करतो? पहिला पर्याय फाईल, दुसरा पर्याय आहे यासाठीचा पेज लेआउट, तिसरा पर्याय रेफरन्स, चौथा पर्याय होम. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता होम. होम जो ऑप्शन आहे यामध्ये, या होम ऑप्शनमध्ये कटचा ऑप्शन असतो. तुम्ही फाईल ओपन केलीत मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मध्ये तर याच्यामध्ये फाईलचा होमचा पर्याय पहिला असतो, होमचा पर्यायानंतर फाईल ऑप्शन असतो. तर टॅबमध्ये जो पहिला पर्याय असतो, टॅब असते होम टॅब. ह्या होम टॅबमध्ये कट, त्याचबरोबर अंडोचे ऑप्शन जे आहेत, कॉपी हे ऑप्शन असतात. म्हणजेच कटचा जो ऑप्शन आहे हा मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मधील टॅब जी आहे कटचं कमांड, जी कटचे जे ऑप्शन आहे हा होम ह्या टॅबमध्ये येतो. म्हणजेच पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, MS Excel 2007 हे एका क्षितिज टॅब मालिकेसह डिझाईन करण्यात आलेलं आहे. आता त्या मालिकेला, त्या टॅबला काय म्हटले जाते? MS Excel जे आहे, MS Excel तुम्ही ओपन केलं तर 2007साठी एक क्षितिज टॅब मालिकेसह डिझाईन करण्यात आलेलं आहे. पर्याय यासाठीचे रिबन, स्केलर, नॉर्टन आणि प्रेझेंटर. तर रिबनची आहे पाहू शकता, पहिले जे तुम्ही MS Excel 2007 जर ओपन केलं तर वरची जी टॅब असते तिथे तुम्हाला सगळे ऑप्शन दिसतात, त्या टॅबला रिबन असं म्हटलं जातं. म्हणजेच रिबन पर्याय क्रमांक ए यासाठीचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा, मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मधील खालीलपैकी कोणत्या टॅबमध्ये चार्टचे पर्याय समाविष्ट असतात? मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010 ओपन केलं आणि त्यामध्ये तुम्हाला चार्ट ओपन करायचा आहे, पाय चार्ट आहे किंवा इतर कोणते चार्ट आहेत, चार्ट तयार करायचा आहे. चार्ट कशा पद्धतीने ओपन केला जाऊ शकतो, कोणत्या टॅबमधून ओपन केला जाऊ शकतो? पर्याय होम टॅब आहे, होम ऑप्शन आहे, डिझाईन, पेज लेआउट आणि इन्सर्ट. तर पाहू शकता तुम्हाला इमेज इन्सर्ट करायची आहे, पाय चार्ट इन्सर्ट करायचा आहे, एखादा नवीन जो आहे सेक्शन ओपन करायचा आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे जे डिझाईन आहेत इन्सर्ट करायचे आहेत. इन्सर्ट म्हणजेच इन्सर्टचा जो ऑप्शन आहे पर्याय क्रमांक डी यासाठीचा बरोबर उत्तर आहे. इन्सर्ट सेक्शनमध्ये जे आहे यामध्ये मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मधील जो टॅब आहे या टॅबमध्ये चार्ट म्हणजे ऑप्शन ओपन करण्यासाठी इन्सर्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला चार्ट आहेत हे चार्ट दाखवले जातात आणि तुम्ही ते इन्सर्ट करू शकता. पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक 4चं उत्तर जे आहे टॅबमध्ये इन्सर्ट करण्यासाठी इन्सर्ट ऑप्शन पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 5वा, मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010च्या खालीलपैकी कोणत्या टॅबमध्ये सेव्ह ॲज कमांड येते? आता मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010 ओपन केलेला आहे आणि एखादी फाईल तुम्हाला सेव्ह आहे, पहिल्यांदा तुम्हाला नव्याने पुन्हा सेव्ह करायची आहे, तर सेव्ह ॲजची कमांड कुठे येते? पर्याय यासाठीचे file tab, home tab, page layout आणि रेफरन्स. तर फाईल टॅब जी आहे, फाईल ऑप्शन जो येतो यामध्ये पाहू शकता होम ऑप्शन पहिला आहे. होम ऑप्शन नंतर मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मध्ये फाईलचा टॅब येतो. आता फाईलच्या टॅबमध्ये तुम्ही ओपन करू शकता, दुसरी फाईल ओपन केली जाऊ शकते त्या मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये. त्याचबरोबर त्या फाईल टॅबमध्ये तुम्ही जी आताची फाईल आहे ती सेव्ह करू शकता आणि त्याच्या खाली जो ऑप्शन असतो सेव्ह ॲज, तो सेव्ह ॲजचा ऑप्शन जो फाईल हे जे ऑप्शन आहे, ही टॅब आहे, ह्या टॅबमध्ये सेव्ह ॲजचा ऑप्शन येतो मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मध्ये.
प्रश्न क्रमांक सहावा प्रश्न, MS Word 2010च्या खालील रिबनपैकी कशाच्या अंतर्गत मार्क सायटेशनचा टॅब येतो? मार्क सायटेशनचा टॅब आहे, हा टॅब मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010च्या रिबनपैकी कशाच्या अंतर्गत येतो? पर्याय रेफरन्स टॅबमध्ये, इन्सर्ट अंतर्गत, फुटनोट आणि ट्रॅक चेंजेस. तर तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010 ओपन केलं आणि त्याच्यामध्ये मार्क सायटेशन सिलेक्ट करायचं आहे, तर यामध्ये पाहू शकता ट्रॅक चेंजेस हा जो ऑप्शन आहे, हा ट्रॅक चेंजेसचा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर यामध्ये तुम्हाला मार्क सायटेशनचा टॅब जो आहे तो त्याच्या खाली दर्शवला जातो. मार्क सायटेशनमध्ये जे ऑप्शन आहेत ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. प्रश्न क्रमांक सातवा, मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010 मधील खालीलपैकी कोणत्या टॅबमध्ये कमेंट्स या पर्यायाचा समावेश होतो? आता कमेंट सेक्शन जे आहेत, मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010 ओपन केलेलं आहे आणि मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मध्ये तुम्हाला कमेंट्सचा पर्याय शोधायचा आहे, कमेंट्स हा पर्यायाचा समावेश करायचा आहे. तर यासाठी पाहू शकता पर्याय होम आहे, रिव्ह्यू, इन्सर्ट आणि पेज लेआउट्स. तर यामध्ये पाहू शकता होम सेक्शनमध्ये तुम्ही कट, पेस्ट, कॉपी इत्यादी केलं जाऊ शकतं. रिव्ह्यू सेक्शनमध्ये जो कमेंटचा सेक्शन आहे यामध्ये कमेंटचा जो पर्याय आहे हा रिव्ह्यू सेक्शनमध्ये असतो. शेवटचा जो सेक्शन आहे, टॅब आहे, रिव्ह्यू टॅबवर तुम्ही क्लिक केलं की यामध्ये तुम्हाला कमेंट्सचा पर्याय दाखवला जातो. इन्सर्ट सेक्शनमध्ये तुम्ही पाय चार्ट किंवा इतर जे चार्ट आहेत ते इन्सर्ट करू शकता, इमेज इन्सर्ट करू शकता, क्लिप आर्ट इन्सर्ट केली जाऊ शकते. आणि पेज लेआउटमध्ये तुम्ही पेज जे आहे त्या पेजची लेआउट कमी जास्त करू शकता. हा पेज लेआउटचा ऑप्शन आहे. यामध्ये सिलेक्शन केलेल्या पेज लेआउटला कमी जास्त केलं जाऊ शकतं. आणि इन्सर्टमध्ये टेबल आहे, पाय चार्ट, इमेज इन्सर्ट केले जाऊ शकतात. तर याचं उत्तर रिव्ह्यू, पर्याय क्रमांक पी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक आठवा, मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉइंट 2010 मधील खालीलपैकी कोणत्या टॅबमध्ये फॉन्ट स्टाईल आणि आकार बदलण्याच्या पर्यायाचा समावेश असतो? पाहू शकता मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉइंट 2010 तो मी ओपन केलेली आहे. तर खालीलपैकी कोणत्या टॅबमध्ये फॉन्ट स्टाईल आणि आकार बदलण्याचा पर्याय असतो? पॉवरपॉइंटसाठीचा पर्याय यासाठीची इन्सर्ट, दुसरा पर्याय डिझाईन, सी पर्याय आहे होम आणि डी पर्याय आहे फॉर्मॅट. तर तुम्ही मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉइंट 2010 जर ओपन केलात याच्यामध्ये तुम्हाला टॅम्पमध्ये फॉन्ट आणि स्टाईल चेंज करायची आहे. तुम्ही जी प्रेझेंटेशन बनवलेलं आहे त्या प्रेझेंटेशनची फॉन्ट आणि स्टाईल चेंज करण्यासाठी डिझाईनचा जो सेक्शन आहे रिबनमध्ये, टॅबमध्ये डिझाईनचा सेक्शन चेंज सिलेक्ट केल्यानंतर यामध्ये फॉन्ट स्टाईल आणि आकार बदलला जाऊ शकतो. म्हणजेच पर्याय क्रमांक बी उत्तर यासाठीचं बरोबर आहे, डिझाईन सेक्शन. यामध्ये पाहू शकता फॉर्मॅट हा सेक्शनसुद्धा वापरला जातो, पण जो वर्ड आहे, वर्डपॅड आहे म्हणजेच वर्ड नोट आहे, यामध्ये मायक्रोसॉफ्ट वर्डपॅड, त्याचबरोबर जे एक्सेल आहे या एक्सेलमध्ये फॉर्मॅट सेक्शनमधून तुम्ही जो फॉन्ट आहे हा फॉन्ट कमी जास्त करू शकता. त्या फॉन्टची जी साईज आहे ती कमी जास्त केली जाऊ शकते, कलर चेंज केला जाऊ शकतो. म्हणजे फॉर्मॅट हा सेक्शन त्यासाठी वापरला जातो. आणि मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉईंट 2010मध्ये डिझाईन सेक्शनमधून फॉन्ट स्टाईल आणि आकार बदलला जातो. प्रश्न क्रमांक 9वा, MS word 2010मधील रिव्ह्यू टॅब अंतर्गत खालीलपैकी कोणता पर्याय उपलब्ध नसतो? MS word 2010 open केल्यानंतर रिव्ह्यू टॅब अंतर्गत कोणता पर्याय दाखवला जात नाही? पर्याय आहेत ॲक्सेप्टचा पर्याय, ट्रॅक चेंजचा पर्याय, रिजेक्टचा पर्याय आणि वॉटरमार्क. तर यामध्ये वॉटरमार्कचा जो पर्याय आहे यामध्ये नसतो. वॉटरमार्कचं सिलेक्शन जे आहे हे यामध्ये दाखवलं जात नाही. पाहू शकता जो रिव्ह्यूचा जो टॅब आहे यामध्ये ॲक्सेप्टचा ऑप्शन असतो, रिजेक्टचा ऑप्शन असतो, ट्रॅक चेंजसुद्धा असतं, पण वॉटरमार्कचा पर्याय नसतो. म्हणजेच पर्याय क्रमांक डी वॉटरमार्क यासाठीचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर महत्त्वाची माहिती, samaj kalyan vibhag bharti प्रक्रिया 2024साठीची जी परीक्षेची तारीख आहे लवकरच जाहीर केली जाणार आहे. या भरती परीक्षेची तयारी करण्यासाठी आम्ही नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर ऑनलाईन टेस्ट सिरीज आणि ई बुक लॉन्च केला आहे. यामध्ये रिजनिंग, गणित आणि बुद्धिमत्ता, इंग्लिश ग्रामर, सामान्य ज्ञान, GK general knowledge, Marathi व्याकरण हे चारही टॉपिक कव्हर करण्यात आलेले आहेत. यामध्ये टॉपिकनुसार आम्ही 150पेक्षा जास्त फाईल्स ज्या आहेत PDF notes यामध्ये कव्हर केलेले आहेत, देण्यात आलेले आहेत. दररोज नवीन सराव प्रश्नपत्रिका यामध्ये अपलोड केली जाते. त्याचबरोबर सब्जेक्ट वाईज प्रश्न यामध्ये आहेत. 10 टेस्ट सिरीज जे आहेत फुल लेंथ टेस्ट सिरीज यामध्ये देण्यात आलेली आहेत. नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन जे आहे प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून तुम्ही ह्या ऑनलाईन टेस्ट सिरीज आणि कोर्स जो आहे तो घेऊ शकता आणि त्या परिपूर्ण तयारी केली जाऊ शकते. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 10वा, मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मधील खालीलपैकी कोणत्या टॅबमध्ये बुकमार्क या पर्यायाचा समावेश असतो? आता बुकमार्क कुठे असतं? मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मध्ये कोणते टॅब ओपन करावे लागते बुकमार्क करण्यासाठी? पर्याय होम आहे, इन्सर्ट आहे, डिझाईन आहे आणि पेज लेआउट. तर मग अशी सांगितल्या पद्धतीने तुम्हाला इन्सर्ट करायचं आहे, एखादा पर्याय तुम्हाला आणायचा आहे तर इन्सर्टचा जो ऑप्शन आहे या इन्सर्टच्या ऑप्शनमध्ये बुकमार्कचा जो ऑप्शन आहे हा दर्शवला जातो. मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मध्ये बुकमार्कचा जो टॅब आहे हे टॅब इन्सर्ट या ऑप्शनमधून ओपन होतं. इन्सर्टचा जो ऑप्शन आहे यामधून ते ओपन केलं जाऊ शकतं. प्रश्न क्रमांक 11वा, MS Excel 2010मध्ये खालीलपैकी काय वापरल्यास वापरकर्त्यास लगतच्या सेल्समधील क्लस्टरचा कंटेंट ॲड करण्यास मदत करते? आता यामध्ये तुम्हाला MS Excel 2010 अशा पद्धतीने ओपन आहे आणि ह्या सेल आहेत, पाहू शकता हे दोन सेल आहेत. त्या दोन सेलमध्ये आपण लगतच्या सेलमधील क्लस्टरचा कंटेंट ॲड करण्यासाठी, म्हणजे इथं कंटेंट ॲड आहे आणि इथे सुद्धा फिल करायचं आहे, म्हणजे भरायचं आहे. तर यासाठी काय वापरण्यास मदत केली जाते? पर्याय यासाठीचे autofill, autosum, list autofill आणि ऑटो शेप्स. तर पाहू शकता हे जे प्रश्न आहेत मराठीमध्ये थोडे कठीण वाटत असेल तर तुम्ही इंग्लिश म्हणजे याच्यामध्ये टॅब हे सिलेक्ट करू शकता, इंग्लिश ऑप्शन सिलेक्ट करू शकता भाषेमध्ये परीक्षा देताना, तर यामध्ये तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने समजू शकतं. यामध्ये पाहू शकता MS एक्सेलच्या 2010 तो आहे, यामध्ये वापरकर्त्यास तुम्हाला दोन एक्सेल देण्यात आलेले आहेत आणि क्लस्टरचं कंटेंट ॲड करायचं आहे. तर पर्याय काय आहेत? ऑटोफिल, ऑटोसम, लिस्ट ऑटोफिल आणि ऑटो शेप्स. तर यामध्ये तुम्ही ऑटोसम जो आहे, ऑटोसमनी तुम्ही दोन्हीची सम म्हणजे हे आहे एकत्र करू शकता, म्हणजे ऑटोफिल होतं. क्लस्टरचा कंटेंट ॲड करायचा आहे, इथे ॲड आहे. त्या ऑटोसम जो आहे, ऑटोसम वापरल्यामध्ये तुमचा जो कंटेंट आहे तो ऑटोमॅटिकली ॲड होतो, ॲडिशन होतं. तर अशा पद्धतीने ऑटोसमचं आहे यासाठी वापरलं जातं. प्रश्न क्रमांक 12वा, मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉइंट प्रेझेंटेशन 2010मध्ये सादरीकरण मुद्रित प्रिंट करण्यासाठी खालीलपैकी कोणती शॉर्टकट की वापरली जाते? आता तुम्हाला पॉवरपॉइंट प्रेझेंटेशन 2010चं जे आहे यामध्ये प्रिंट काढायचं आहे, तर प्रिंट काढण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरली जाते? पर्याय Control Z, Control K, Control V आणि कंट्रोल P. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता कंट्रोल P जे आहे प्रिंट काढण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता कोणत्याही पद्धतीचं डॉक्युमेंट असेल तुम्ही प्रिंट काढण्यासाठी कंट्रोल P हेच वापरलं जातं. कंट्रोल P आहे हे जे आहे हा जो शॉर्टकट आहे हा प्रिंट काढण्यासाठी वापरला जातो. कंट्रोल झेडने तुम्ही अंडो करू शकता, कंटेंट अंडो केलं जाऊ शकतं. कंट्रोल व्हीने पेस्ट केलं जातं. तर या पद्धतीने प्रिंट काढण्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रोग्राममध्ये असाल प्रिंट काढण्यासाठी कंट्रोल P हा एकच जो शॉर्टकट आहे हा वापरला जातो. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक डी आहे कंट्रोल P. प्रश्न क्रमांक 13वा, एखादी वर्ड फाईल PDFमध्ये रूपांतरित केली जाते तर PDFचे पूर्ण रूप काय आहे? PDFला म्हणजे PDFचा जो आहे PDFला फुल फॉर्म काय आहे असा प्रश्न इथे विचारण्यात आलेला आहे. पर्याय यासाठीचे portable document file, portable document film, portable document format आणि पोर्टेबल डॉक्युमेंट फोल्डर. तर पाहू शकता यामध्ये बरोबर उत्तर आहे पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट. याचे उत्तर बरोबर आहे. PDFचा जो फुल फॉर्म आहे पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट असा पर्याय आहे. यासाठीचा पर्याय क्रमांक सी जे आहे हे बरोबर उत्तर आहे. PDFचा फुल फॉर्म लक्षात ठेवू शकता, प्रश्न विचारला जातो, महत्त्वाचा प्रश्न आहे. PDFचा फुल फॉर्म काय आहे तर पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट.
प्रश्न क्रमांक 14वा, मायक्रोसॉफ्ट वर्ड टॅब अंतर्गत ओपन ही कमांड कुठे येते? आता मायक्रोसॉफ्ट वर्ड ओपन केलं आहे आणि मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये तुम्हाला एखादी फाईल ओपन करायची आहे, तर ओपनची कमांड कुठे दाखवली जाते? पर्याय फाईल सेक्शनमध्ये, होम सेक्शनमध्ये, रेफरन्स सेक्शनमध्ये आणि पेज लेआउट. तर तुम्हाला होम इथे टॅब दाखवण्यात आलेली आहेत. या टॅबमध्ये पाहू शकता इथे टॅब आहेत. तर या टॅबमध्ये तुम्ही फाईल सेक्शनवर क्लिक केल्यानंतर ओपन, सेव्ह ॲज इत्यादी जे ऑप्शन आहेत यामध्ये दर्शवले जातात. पेज लेआउटसुद्धा यामध्ये असतं आणि फाईलचा जो सेक्शन आहे यामध्ये दर्शवला जातो. म्हणजेच पर्याय क्रमांक ए उत्तर जे आहे फाईल यासाठीचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15वा, वर्ड फाईलमधील सर्व डेटा निवडण्यासाठी खालीलपैकी कोणती शॉर्टकट कमांड वापरली जाते? आता तुम्हाला जो फाईल आहे ही फाईल दाखवण्यात आलेली आहे, या फाईलमधील सर्व डेटा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर सिलेक्ट करण्यासाठी तुम्ही कोणता शॉर्टकट वापरता? पर्यायासाठीचे कंट्रोल एन आहे, कंट्रोल एफ आहे, कंट्रोल एस आणि कंट्रोल ए. तर सिलेक्ट करायचं आहे सगळं. सिलेक्ट करण्यासाठी कंट्रोल ए जी कमांड आहे बरोबर उत्तर आहे यासाठीचं कंट्रोल ए वापरला जातो. कंट्रोल ए वापरून तुम्ही जो डेटा आहे सगळा त्या फाईलमधला तो सिलेक्ट करू शकता. एक्सेल असेल किंवा वर्डपॅड असेल, नोटपॅड असेल. कंट्रोल एननी जे आहे न्यू फाईल ओपन केली जाते, कंट्रोल एन वापरला जातो. कंट्रोल एफनी तुम्ही एखाद्या सेक्शनमध्ये जी फाईल ओपन आहे यामधील एखादा शब्द तुम्हाला फाइंड करायचा आहे, एखादा वर्ड फाइंड करायचा आहे, तर त्यासाठी कंट्रोल एफ फाइंड वापरलं जातं. कंट्रोल एसनी फाईल सेव्ह केली जाते आणि कंट्रोल एनी सगळा डेटा सिलेक्ट केला जातो. प्रश्न क्रमांक 15वा, मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मध्ये खालीलपैकी कोणत्या टॅबमध्ये रेस्ट्रिक्ट एडिटिंग या पर्यायाचा समावेश असतो? आता एडिटिंग रेस्ट्रिक्ट करायचे आहे म्हणजे त्याला थांबवायचे आहे, स्टॉप करायचे आहे, एडिटिंग करून द्यायची नाही, यासाठी हा पर्याय कुठे असतो मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मध्ये? थोडा हार्ड प्रश्न. पर्यायासाठीचे home tab, review tab, page layout आणि इन्सर्ट टॅब. तर पाहू शकता याचं उत्तर आहे बी जो पर्याय आहे रिव्ह्यू. रिव्ह्यूची जी टॅब आहे या रिव्ह्यू टॅबमध्ये रिस्ट्रिक्ट एडिटिंग म्हणजे सगळे जे सेक्शन जो आहे सिक्युरिटी सेक्शन म्हणू शकता किंवा महत्त्वाचा नसतो एवढा जास्त यूज न केले जाणारा जो पर्याय आहे रिव्ह्यू, या टॅबमध्ये जे आहे अशा पद्धतीचे ऑप्शन आहेत. साईट एडिटिंग आहे, त्याचबरोबर रिस्ट्रिक्ट एडिटिंग हा जो पर्याय आहे यामध्ये समाविष्ट असतो. म्हणजेच पर्याय क्रमांक बी बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 16वा, MS वर्डमधील कोणते वैशिष्ट्य वापरकर्त्याला एकाच डॉक्युमेंटचे दोन भाग एकाच वेळी पाहण्याची परवानगी देते? आता तुम्ही एक वर्डपॅडची फाईल आहे ओपन केलेली आहे आणि तुम्हाला एका वेळी दोन फाईल ओपन करून चेक करायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही दोन भाग केलेले आहेत. तर यासाठी काय ऑप्शन आहे? MS वर्डमधील एक वैशिष्ट्य आहे, यामध्ये वापरकर्त्याला डॉक्युमेंटचे दोन भाग एकाच वेळी पाहण्याची परवानगी देते. पर्याय ड्युअल व्ह्यू आहे, डिवाइड, मल्टीपेन आणि स्प्लिट. तर यामध्ये जे दोन व्ह्यू तुम्ही केले, एक फाईल आहे, म्हणजे तुम्ही विंडो ओपन केले, इथे एक फाईल आणि इथे एक फाईल आहे, अशा दोन फाईल ओपन झालेले आहेत. यासाठी स्प्लिट असा ऑप्शन वापरला जातो. यासाठी जो ऑप्शन वापरला जातो त्याला स्प्लिट असं म्हटलं जातं. म्हणजेच पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. स्प्लिट जे आहे दोन वर्ड एकाच वेळी ओपन करून चेक करण्यासाठीचं ऑप्शन म्हणजे स्प्लिट. दोन जे आहेत वेगवेगळे डिवाइड करून, यासाठी स्प्लिट हा शब्द वापरला जातो, हा ऑप्शन यामध्ये असतो. प्रश्न क्रमांक 17वा, मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मध्ये कोणत्या रिबीनच्या अंतर्गत वॉटरमार्क येतो? आता तुम्हाला वॉटरमार्क ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. मायक्रोसॉफ्ट वर्ड सिलेक्ट केलेली आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला वॉटरमार्क करायचा आहे. तर वॉटरमार्क करण्यासाठी म्हणजेच कॉपीराईटसारखं वॉटरमार्क ॲड करण्यासाठी तो कोणत्या रिबीनमध्ये हा टॅब ऑप्शन दर्शवला जातो? पर्याय रिव्ह्यू आहे, होम आहे, इन्सर्ट आहे आणि पेज लेआउट. तर पाहू शकता पेज लेआउट हा जो शब्द आहे, हा जो रिबीन आहे, ही टॅब आहे, ह्या टॅबमध्ये हे ऑप्शन असतात. म्हणजे पेजमध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे आहेत, पेजचा लेआउट चेंजेस करायचा आहे, पेजमध्ये वॉटरमार्क ॲड करायचा आहे. यासाठी पेज लेआउट जो ऑप्शन आहे रिबीन टॅबमधला, हा रिबीन टॅबमध्ये पेज लेआउटच्या खालीच जो वॉटरमार्क सेक्शन आहे तो वॉटरमार्क सेक्शन दर्शवला जातो. पेज लेआउटमध्ये हा दर्शवला जातो. म्हणजेच पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 18वा, मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मधील खालीलपैकी कोणत्या टॅबमध्ये प्रूफिंगचा पर्याय समाविष्ट असतो? आता प्रूफिंग जी आहे ही प्रूफिंग कुठल्या टॅबमध्ये समाविष्ट असते? मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010 ओपन केल्यानंतर प्रूफिंग सिलेक्ट करायचं आहे. पर्याय इन्सर्ट, होम आहे, रिव्ह्यू आणि पेज लेआउट. तर पाहू शकता याचं उत्तर पुन्हा एकदा रिव्ह्यू ऑप्शन बरोबर आहे. रिव्ह्यू हा जो टॅब आहे ह्या टॅबच्या खालीच प्रूफिंगचा ऑप्शन समाविष्ट असतो. म्हणजे सिक्युरिटी सेक्शन म्हणायला गेलो तर म्हणजे वेगळ्या पद्धतीचे पर्याय हे जास्त यूज केले जात नाहीत. अशा पद्धतीचे पर्याय जे आहेत सगळे रिव्ह्यू टॅबमध्ये येतात, म्हणजेच प्रूफिंगचं सुद्धा त्यामध्ये आहे. तर शॉर्टकटली ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवू शकता. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये वेगळ्या पद्धतीचा पर्याय यूज करण्यासाठी सांगण्यात आलं तर रिव्ह्यू हे त्याचं बरोबर उत्तर असेल. याच टॅबमध्ये सगळ्यात जास्त जे वेगवेगळे सिक्युरिटी सेक्शनचे प्रश्न आहेत, म्हणजे टॅब आहेत, जे ऑप्शन आहेत, पर्याय हे समाविष्ट असतात. प्रश्न क्रमांक 19वा, मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मधील खालीलपैकी कोणत्या टॅबमध्ये ट्रॅकिंगचा पर्याय असतो? ट्रॅकिंग करायचे आहे मायक्रोसॉफ्ट वर्ड केल्यानंतर, तर यामध्ये पाहू शकता पर्याय page layout, review, home section आणि इन्सर्ट टॅब. तर हे सुद्धा रिव्ह्यू टॅबमध्ये येतं. ट्रॅकिंग जी आहे, ट्रॅकिंग सेक्शन या अगोदर सांगण्यात आलेल्यानुसार हा टॅब ओपन केलेला आहे. रिव्ह्यूच्या टॅब खालीच ट्रॅकिंगचा जो ऑप्शन आहे हा दर्शवला जातो. प्रश्न क्रमांक 20वा, मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मधील खालीलपैकी कोणत्या टॅबमध्ये क्लिप आर्ट या पर्यायाचा समावेश असतो? तर क्लिप आर्ट ओपन करायचे आहे, तर मायक्रोसॉफ्ट वर्ड ओपन केल्यानंतर कोणत्या टॅबमध्ये तुम्ही जाऊन ती क्लिप आर्ट जी आहे ती ओपन केली जाऊ शकते? पर्याय page layout, home section, insert tab आणि डिझाईन टॅब. तर मगाशी सांगितल्या पद्धतीने इमेज असेल, पाय चार्ट असेल, टेबल असेल, टॅब्युलर असेल किंवा क्लिप आर्ट असेल, तर क्लिप आर्टसाठी सुद्धा इन्सर्ट जो आहे बरोबर उत्तर आहे. इन्सर्ट सेक्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर क्लिप आर्ट जी आहे ते सिलेक्ट केली जाऊ शकते मायक्रोसॉफ्ट वर्ड 2010मध्ये. तर अशा पद्धतीने हा TCSचा जो पॅटर्न आहे, संगणक आधारित प्रश्न फक्त सरळ सेवा भरती परीक्षेचे आहेत, म्हणजे फक्त samaj kalyan vibhag भरती परीक्षेसाठी नाही, तर बाकीचे जे सरळ सेवा भरती परीक्षा आहेत, आदिवासी विकास आहे, त्यानंतर अंगणवाडी मुख्य सेविका आहे, यानंतर आता जी चालू आहे भरती परीक्षा DCC बँकची, तर यामध्ये सुद्धा हे भरती परीक्षेसाठी हे प्रश्न विचारले जातात TCS पॅटर्ननुसार. तर अशा पद्धतीने डिटेलमध्ये जे संगणक आधारित प्रश्न आहेत ते चेक करणं आवश्यक आहे. अशाच पद्धतीने जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करण्यासाठी तुमच्या नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनला डाउनलोड करा. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही सर्च करून नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर भरती संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.